नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ड्रायव्हरचं जीवन या चॅनलवरती. तर आज आलो आहे बघा इथं आशीर्वादच्या गोडाऊनला, पायपा भरून आलो आहे बँगलोरवरनं. ही बघा समोर लॉज आहे, इथूनच टर्न आहे. जसं अपोजिटला कच्चा रोड गेला तिथनं जाय. सार्थक हॉटेल त्यांचंच आहे, इथनं आतमध्ये जायचं आहे. हे बघा सासवडवरनं रोड येतो आणि हे पुणा सिटीतनं येतो. इथनं टर्न आहे आतमध्ये जायचा. काही समोरनं ती गाडी लागली तिथनं रोड क्रॉस करतो. बघा इथनं शेवटी हे उतारा आहे एकदम. बोट येते कॅमेराच्या पुढं, समजून घ्या. पण बघा घर किती मस्त आहे. त्यांचे व्यवसाय आहेत त्यांचे, एक दोघं जण भाऊ भाऊ आहेत. 3-4 गाड्या फिरायला आहेत त्यांच्या, बैल आहेत त्यांची शर्यतीची. बघा कसं बंगला बांधला मस्तपैकी. आणि शिवाय त्यांचा व्यवसाय क्रशर, खडी, मुरुम, परत काय ते पाणीचं टँकर, हे सप्लायचं साईट चालू असते ते वेगवेगळ्या त्यांच्या. एकदम मस्त बंगला त्यांचा, ऐशारामात लक्झरी जिंदगी यांची. कष्ट पण तसं करतात, तसं नाही असं नाही. बाबा इथं पाठीमागापर्यंत, पाठीमागं पण वेअरहाऊस त्यांनी बांधून दिलेत भाड्यानं. आणि ते दुसरं ती दिसते ती बघा, निळा पत्रा हे पुढं दिसते, समोरचा नाही, त्याच्या पुढं लांब दिसतंय बघा तिकडे ते माणूस चालू आहे त्याच्या पाठीमागं डांबी दिसतोय. तर मित्रांनो असा झाला विषय, गाडीने दिला धोका आपल्याला. तर बघा हे असं व्हायला लागले, ऑइल लिकेज व्हायला लागले. काय करणार बघा, लईच ऑइल लिकेज होते. तर इंजिन पशी होतं ते नॉर्मल होतं, पण खाली फिल्टरमधून तर जाम लिकेज होते. तर बघा तुम्हाला दाखवतो खाली जाऊन, खालीच जायला लागेल. इथनं वरनं काही दिसेना, मस्त कॅमेरा फिरवतोय मी. बघा हे पाईप तेवढा वाला झाला दिसतोय थोडासा, एवढं काही जास्त लिकेज नाही. तर मित्रांनो फिल्टरचं दाखवतो बघा, आता तुम्हाला दाखवतो खाली, खाली जाऊन दाखवतो. जरा व्हिडिओ क्लिअर येणार नाही, आडवा धरला नव्हता कॅमेरा, त्यामुळं ते व्हिडिओ येणार. उभा आडवा कसा पण धरला होता त्यामुळं तसाच व्हिडिओ येणार. बघू त्यांना त्या समोरच्या पार्टीला पण तसाच पाठवला व्हिडिओ, बघू कसा येईल तसा येईल.
काय करायचं? इकडून उजेड येतोय. ही सेन्सर आहे गाडीचं, कंपनी फिटेड सेन्सर चालू असते. हो का, गाडी चालूच आहे. मी आवाज म्यूट केला. हो का, हे कसं ऑइल गळतंय. आता पूर्ण भरलं. हो का, टपाक टपाक टपाक. भरपूर ऑइल आमचं नाश झालेला आहे. जवळजवळ 3-4 लिटर सांडलं असेल ऑइल. मग आज काम करून घेतोच. येतोय मिस्त्री, काम करतानाचा पण व्हिडिओ काढून टाकतो तुम्हाला.